येथे मी चार बटाटे त्याच्यावरील साल काढून याचे असे काप तयार करून घेतले आहे. एका कढईत पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. बटाटा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईत बटाटा टाकून चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून हा आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. जास्त नाही शिजवायचा आहे. हलकीशी एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आणि हे फ्रेंच फ्राय आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. एका बाउलमध्ये काढून घेतले आहे. त्यानंतर एका कॉटनच्या कापडावर हे आपल्याला वाळवण्यासाठी ठेवायचे आहे. हे थंड पण झाले आहे आणि ह्याच्यातील पाणी पूर्ण कोरडे झाले आहे. आता हे फ्रेंच फ्राय आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचे आहे. त्यामध्ये तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे. मीठ हे कमीच टाकायचे आहे. आता हे मिक्स करून आपण दोन ते तीन तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. दोन ते तीन तास झाले आहे. इथे मी कढईत तेल तापवण्यासाठी ठेवले आहे. आता हे फ्रेंच फ्राय आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे फ्रेंच फ्राय खूप छान होतात. असे गोल्डन ब्राऊन कलरचे तळून घ्यायचे आहे. एकदम क्रिस्पी होतात. हे सर्व तळून झाले आहे. आता यामध्ये मी पेरी पेरी मसाला टाकणार आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. पेरी पेरी मसाला टाकून हे मिक्स करून घेतले आहे. आपले फ्रेंच फ्राय तयार झाले आहे. हे तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकतात. फ्रेंच फ्राय तयार झाले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.